सँडविचसाठी मी काकडी, बीट, टमॅटो हे बारीक चिरून घेतलेले आहे. थोडा आगळा वेगळा आपल्याला सँडविच करायचा आहे. गोल चिरून तर सगळेच करतात, पण मुलं मग त्याच्यामधले पीसेस काढून टाकतात. म्हणून आता काकडी, टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा पण घेऊ शकता, पण कांद्याला जरा वास येतो म्हणून मी नाही घेतले आहे. तीनच गोष्टी घेतलेल्या आहेत, काकडी, टोमॅटो आणि बीट असे मस्त बारीक करून घेतलेले आहेत. कारण मुलं ना खायला मागत नाही आणि सगळ्या पौष्टिक भाज्या पोटात जाणं पण जरुरी आहे. त्याच्यामुळे हे सर्व बीट वगैरे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे मुलांना असे दिसण्यात पण येणार नाही आणि काढू पण शकत नाही बारीक बारीक सँडविचमधून. सगळे एकजीव करून घ्यायचे. हे बारीक करून घेतलं आहे. थोडा नेहमीच्या सँडविचपेक्षा हा थोडा आगळा वेगळा सँडविच. आणि अजून पण काही भाज्या घेऊ शकता तुम्ही, शिमला मिरची घेऊ शकता, कांदा घेऊ शकता. आणि ही बटाटे मी सँडविचसाठी भाजी करणार आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत. तरी बटाटे सोलून पूर्ण साली काढून घेतलेले आहेत. आता त्या बटाट्याच्या भाजीची चटणी बनवायची आहे. ती कोथिंबीर घेतलेली आहे, बीट घेतलेलं आहे, लसूण आणि पुदिना घेतलेला आहे, मिरची मिरची कढीपत्ता, पुदिना आणि लसूण. कोथिंबीर घेतली तरी चालते, पण मी नाही घेतली आहे. मग कढीपत्त्याची पानं, पुदिना, लसूण आणि मिरची हे मिक्सरला लावून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि बटाट्याच्या भाजीमध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. सँडविचसाठी भाजी जी ब्रेडला लावायची आहे ती भाजी आपण तयार करणार आहोत. हे फोडणी वगैरे द्यायची नाही आहे, फक्त बॉईल केलेला बटाटा बारीक करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे ही चटणी आणि थोडंसं मीठ टाकायचं. थोडं बारीक करून घ्यायचे एकजीव असे आणि नंतर आपण जी चटणी केलेली आहे ती चटणी टाकणार आहोत. कढीपत्ता, लसूण, पुदिना आणि मिरची याची चटणी आपण ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स करणार आहोत. पूर्ण बारीक करून घ्यायची.
हे बघा, कारण ब्रेडला लावायचे आहे त्याच्यामुळे थोडे पण असे गुठल्या नको राहायला. आणि हे आता आपण चटणी केलेली आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. थोडंसं मीठ टाकून, पूर्ण मीठ मी काळं मीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकूया. थोडं मिक्सरचा भांडा धुवून घेतलेला आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचे भाजी आणि बटाटा, चटणी आणि बटाट्याचे पूर्ण लागली पाहिजे पूर्ण बटाट्याला. मीठ मी आपलं नॉर्मल नाही घेतलेलं आहे, ते काळा मीठ असताना ते घेतलेलं आहे. काळ्या मिठाने एक टेस्ट वेगळीच येते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी बटाटा पूर्ण एकजीव झाला पाहिजे. झालं. थोडं थोडंसं राहिलं होतं बटाटा, म्हणून मी असं करून घेते, पूर्ण बारीक करून घेते, जे ब्रेडला लावायला सोपं जाईल. छान मिक्स झालं आहे, छान मिक्स झालेलं आहे. बाजूला ठेवूया. बघा, त्याच्यानंतर आपल्याला चीज घ्यायचं आहे आता आणि मेयोनीज घेतलेला आहे. चीज आणि मेयोनीज या दोन गोष्टी आपल्याला या बीटमध्ये मिक्स करायच्या आहेत. आता भाजी आपण बाजूला ठेवलेली आहे सध्या, बटाट्याने चटणी मिक्स केलेलं आहे. आता आपण हे चीज खोलूया. चीज त्याच्यामध्ये किसून टाकायचं आहे आणि मेयोनीज टाकायचं आहे आणि मग पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं.
काकडी, टोमॅटो आणि बीटचं मिश्रण. ह्या भाजीमध्ये तुम्ही अजून पण काय ॲड करू शकता भाज्या तुमच्या आवडीच्या ज्या ज्या असतील त्या. फ्लावर म्हणा, शिमला मिरची, अजून पण काही तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही भाज्या म्हणून त्याच्यामध्ये टाकू शकता. मेयोनीज टाकायचे, हे आपल्या आवडीनुसार टाकायचं, आपल्याला किती पाहिजे ते. मी अंदाजानेच टाकलेले आहे. आपली जेवढी भाजीची मर्यादा असेल तेवढं ते मिश्रण मिक्स होईल त्याच्यामध्ये, तेवढं मेयोनीज टाकायचं आणि चीज पण तेवढंच टाकायचं अंदाजाने. थोडंसं कमी वाटलं मी पुन्हा घेतलं. चीज आपण किसून टाकूया आणि हे सुद्धा मिश्रण एकजीव करून घ्यायचं असं. पाच ते सहा क्यूब घेतलेले आहेत मी चीजच्या.
गुड्डी, ए गुड्डी, गुड्डी जरा ये इकडे, नंतर काम नाही मग.
आधी बघायचे आपल्याला किती बास होत आहेत ते आणि मग तेवढेच टाकून द्यायचे. मी चार ते पाच घेतलेले आहेत छोटे छोटे पाऊच चीजचे. पूर्ण असे एकजीव करून घेऊया, जेणेकरून त्या भाजीला, टॅमॅटो, काकडीला वगैरे सर्व मेयोनीज आणि चीज पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे त्याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकलं, पुन्हा एकजीव करून घेतले. सगळं मिक्स झालं पाहिजे त्याच्यामध्ये चांगलं.
आणि आता आपण ब्रेड घेणार. त्या ब्रेडला पहिले छान मिक्स झालेला आहे. आता आपण ब्रेड घेऊया. त्या ब्रेडला पहिले भाजी लावून घेऊया. छान मिक्स झालेला आहे. साईडला ठेवूया जरा. एक एक पहिले आपण ब्रेड लावून घेऊया. ओलं आहे ना, त्याच्यामुळे जरा पुसून घेते, कारण ब्रेड चिकटायला नको आहेत खाली. स्टीलचं भांडं आहे, त्याच्यामुळे पाणी राहिलं तर ते ब्रेड ओले होते. म्हणून म्हटलं थोडं पुसून घेतलं ते स्वच्छ. एक एक ब्रेड लावून आता ती भाजी लावूया. प्रत्येक ब्रेडला खालच्या भागाला आपण मस्त चारी साईडनी भाजी लावून घेऊया. चारीही कोपरे व्यवस्थित लागले पाहिजे. असे आपण प्रत्येक ब्रेडला भाजी लावून घेणार आहोत. चारी साईडला व्यवस्थित लागली पाहिजे भाजी. आणि याच भाजीमध्ये आपण पुदिना, लसूण, मिरची आणि कढीपत्त्याची पानं ह्या पुदिना असं वाटून आपण त्याची चटणी केली, त्या बटाट्यामध्ये मिक्स केली आणि तीच ही बटाट्याची भाजी आपण आता ब्रेडला लावतोय.
छान टेस्ट पण छान लागते अशी आणि छान वाटतात थोडं वेगळा काहीतरी पदार्थ. म्हणजे असे सँडविच तर आपण खातोच, पण अशा पद्धतीचे थोडे करून बघा, छान लागतात हे सुद्धा. आता मी ब्रेडला मशीनमध्ये ते मस्का लावून घेतलेला आहे खाली आणि वरती ही आता सँडविचची मशीन आहे आणि मग त्याच्यामध्ये दोन ब्रेड राहतात, दोन सँडविच राहतील एवढे आहे. बघा छान झालेले आणि मस्त सॉफ्ट चा आणि चारी साईडने अगदी मस्त पचले गेलेले आहेत. थोडी भाजी सांडली तर मीच काढते ती आणि पुन्हा टाकते दुसरं. हे बघा सँडविच आपले तयार आहेत आणि एवढे छान होतं चा आणि आतमध्ये कटिंग केले जातात आपोआप त्या मशीनमध्ये टाकल्यानंतर. पूर्ण अख्खा ब्रेड टाकला मी आणि कटिंग होऊन आलेलं आहे. असे आपले सँडविच तयार आहेत. आणि बघा ट्राय करा, नक्की सांगा कमेंटमध्ये आणि खाऊन बघा, करून बघा, खाऊन बघा, छान लागतात. मी बघितले, तुम्हीसुद्धा बघा, मस्तच लागतात आणि सॉफ्ट मस्त आतला आतमध्ये पचलं जातं. मला आज टिफिनला द्यायचे आहेत, त्याच्यामुळे मी या पेपरमध्ये पॅकिंग करते. कटिंग वगैरे करायची काहीच गरज नाही, त्या मशीनमध्येच कटिंग अख्खा पूर्ण ब्रेड ठेवला ना सँडविच बनवून की मग जेव्हा आपण लावून घेतो तेव्हा आपोआप कटिंग होते आतमध्ये. छान झालेले आहे सँडविच.